राज ठाकरे काय काय म्हणाले? आजचा मेळाव्याला घोषणा हीच आहे, कोणताही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. मराठीकडे कुणी वाकड्या नजरेने पाहायचं नाही, असा इशारा राज ठाकरेंनी दिला. तुमच्याकडे विधानभवनात सत्ता आहे आणि आमच्याकडे रस्त्यावर सत्ता आहे, असं राज ठाकरेंनी सांगितलं. एक भाषा उभी करायला प्रचंड ताकद लागते. भाषा अशाच उभ्या राहत नसतात. अमित शाह म्हणतात ज्याला इंग्रजी येत त्याला लाज वाटेल इंग्रजी येते म्हणून. पण तुम्हाला येतं कुठे? आम्ही मराठी भाषा कधी लादली का? हिंदी फक्त दोनशे वर्ष पूर्वीची आहे. यांनी आत्ता चाचपडून पहिलं. यांना काय मज्जाक वाटली का सक्ती करायला, असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला. मी बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं. सुरेश जैन यांना मुख्यमंत्री करायचं ठरलं आहे. मला बाळासाहेबांनी सांगितलं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल. असे संस्कार झालेला व्यक्ती मराठीसाठी तडजोड करेल का, असा सवाल उपस्थित करत मराठीसाठीची एकजूट कायम राहणं गरजेचं आहे, असंही राज ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे काय म्हणाले? बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटले होते, कोणावरही अन्याय करू नका, पण कोणी अंगावर हात उगारला तर तो हात जागेवर ठेवू नका. देवेंद्र फडणवीस म्हणतात भाषिक गुंडगिरी सहन करणार नाही. फडणवीसांचे सगळे चेलेचपाटे हेच म्हणतात. पण मराठी माणूस इतर राज्यांमध्ये जाऊन कोणावर भाषिक दादागिरी करेल का? इतर राज्यांमध्ये कोणी असे केले तर भाषिक दादागिरी करणाऱ्या व्यक्तीला चिरून टाकतील, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले. काल एक गद्दार Jai Gujarat बोलला. अरे किती लाचारी करायची. पुष्पा पिक्चरमध्ये हिरो दाढीवरून हात फिरवून म्हणतो झुकेगा नहीं साला. पण आपले गद्दार म्हणतात कुछ भी बोलो उठेगा नहीं साला. हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल का? आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर Jai Gujarat म्हणणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. आपण आता डोळे उघडले नाहीत तर पुन्हा कधी आपले डोळे उघडण्याची वेळ येणार नाही. आता आलेली जाग जाणार असेल तर भविष्यात स्वतःला मराठी आईची मुलं बोलू नका, असेही उद्धव ठाकरे यांनी म्हटले.